S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे बाई बाई, बायका काय लावलायसा? बाई बाई बाई, धिक्कार आलाय मला, धिक्कार आलाय. अशा बायका की नाही बायका, पन्नास बायका माझ्या घरात कामाला आहेत काय, आणि विचार नकोस कुठल्या कुठल्या कामाला आहेत.
बाया किती पण येऊन देत भांडायला, झुकेगा नहीं साला.
ए कृष्णाला कशा गवळणी पाठीमा लागतात का नाही, अशा माझ्या लागल्यात, पण एकटीला पण घास घालत नाही.
नीता आणि अमृता, अगं माझ्या नवऱ्याला मी अशी कामे लावते, अशी कामे लावते की भांडी एकदम कनी चकाचक निघली पाहिजेत बघ. आणि नाही स्वच्छ निघली ना तर परत मी घासायला लावते, एकदम दुकानातून आणल्यावाणी असं असं काम करायला लावते मी माझ्या नवऱ्याला. होय, चकाचक. नाही तर घे दांडक, वड की वड. आणि होय ग नीता, तुझा नवरा काय काय करतोय?
मी त्याला धुणं धुवायला लावतोय.
हम्म हा
हम्म असं धुवायला लावतोय ना की पडदं बिडदं सगळं काढून टाकतोय.
हो का?
एवढं छळतोय ना त्याला की बोलायचं कामच नाही, फक्त कामच लावते, धुणंच धु तू.
हम्म बरोबर आहे.
लावते. आणि तुझा नवरा ग?
माझा तुमचं काहीच नाही.
हा
माझा नवरा सकाळी उठल्यापासून चहा, नाश्ता, जेवण दिवसभर किचन मध्ये असतो.
बापरे, खरंच?
खरंच सगळी सगळी सेवा माझी करतो.
हम्म हम्म
खाण्यापिण्या, चहा, नाश्त्यापर्यंत सगळं करतो.
मग ठीक आहे.
हा.
आपण आपण तिघींना ना असंच नवऱ्यापासून नवऱ्यांना कणी असंच वागवलं पाहिजे, नाही तर लई वरती चढून बसतात. जिथल्या तिथं धुणं भांडी फरशी माळवं आणणं बाजारात जाणे. अगं इथंच आहे, काय चर्चा चालली बघायला पाहिजे, ऐकायला पाहिजे आपल्याला.
हळूहळू जाऊया पाहिजे.
चला ग.
अरे झुकेगा नाही झुकेगा नाही साला सांगतो सगळं. मी कसं बायको ठेवलं ना ताब्यात, असं ठेव ठेवून दाखवू त्याला.
मी माझ्या बायकोला ताब्यात ठेवलंय मी. तुझं बघ पहिला. मी ताब्यात ठेवतोय.
काय हो? हा मला काम लावणार काय हो?
अगं नाही नाही अगं अगं यो अ, यो यो
हा मला काम लावणार तुम्ही?
मला तुम्ही काम लावणार?
अरे मी काय मी काय केलं?
मला काम लावणार?
त्याने सांगितलं, त्याने सांगितलं, ते त्याने सांगितलंय.
हा?
ह्याचं काय ऐकत बसायचं नाही तुम्ही. होय रे राकेश? हा काय काय शिकवायचंस माझ्या नवऱ्याला? घरातली कामं करायचं नाही, धुणं धुवायचं नाही, भांडी घासायचं नाही, हा आपण स्वतः काय करत नाही ते करत नाही आणि दुसऱ्यांच्या नवऱ्याला शिकवतो. अजून अक्कल नावाची चीज आहे का रे जरा तर?
नाही, का करतात चांगली
शिकवालता मला,
हा करतोय काय करतोय मग?
चांगली करतात काम. घरातली सगळी करतात काम.
माझ्या नवऱ्याला काय शिकवत होता ग? हा हा माझ्या नवऱ्याला शिकवायचा काय संबंध तुझा?
शिकवालाय.
हा तू घरातली भांडी घासतोय मग तू माझ्या नवऱ्याला का अगं माझ्या नवऱ्याला शिकवायचं मा
मी तुझ्या नवऱ्याला शिकवलं नाही, मी घरात उलट काम करतोय. माझी बायको सगळी काम करून घेते. मी पण त्याला तेच सांगालतो, घरातली काम करत जा, बायको म्हणजे लक्ष्मी असते म्हणून सांगाल त्याला.
भांडी घासायची नाही, दोन दोन तीन तीन वेळा घासायची नाही म्हटला.
आणि काय म्हणतोय मध्ये सारखा म्हणतोय बायकांसमोर झुकेगा नाही झुकेगा नाही म्हणतोय सारखं.
हा काय काय सांगायला तो? कश- कशाला शिकवतो दुसऱ्याच्या? आपण भांडी घासत बसतोय आणि दुसऱ्याचं
विचार तुझ्या नवऱ्याला म्हणतोय
बाहेरच सांगाल तुम्ही, बायको
शिकवतो.
बायकांसमोर झुकेगा नाही मला
लाज
सांगितलंय बाबा,
शिकवालता
वाटतंय काय तुला?
नाही
ह्यो
हा अक्कल
बायको सांग.
ह्यो मला शिकवालता, मला म्हणाला बायकांसमोर झुकेगा नाही म्हणून सांगालता मला.
नावाची चीज आहे तुला. हा काय ग? हा मग दुसऱ्याच्या नवऱ्याला शिकव. आता तुझ्या नवऱ्याला शिकवलं म्हणजे तुला कसं वाटेल की शिकवायचं नाही, शिकवायचं नाही दुसऱ्यांच्या नवऱ्याला.
माहितीये का? ए बाई मी सगळ्या घरातले काम करतोय. मी उलट याला म्हणलो तुला भांडी घासायला येत नाही तर माझ्याकडे ये म्हणलो मी, मी शिकवतो म्हणलो याला भांडी घासायला.
हा तू भांडी घासायला जा, आम्हाला काय सांगतोस? माझ्या नवऱ्याला शिकवायचं रे. काय काय संबंध आहे तुझा?
नाही मी
बघ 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 किती
हा
म्हणलोय तुला
बोलतोय. काय मला शिकवायला यो ह्यो शिकवायलाय मला,
अगं बोलते का?
अव्वा खरंच काय व?
ह्यो शिकवतोय मला सगळं.
काय म्हणू ना
तेच की भांडी घासू नका दोन दोन तीन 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 वेळा म्हणून.
कशाला रे मुडद्या?
होय. तुझा नवरा काय बारका आहे माझ्या नवऱ्याचं ऐकायला?
हा बघ चालू
माझा नवरा सगळं घरातली कामं करतो सांगा लागल्या.
अव्वा
हा शिकवायला काय बारका आहे लुल्लू बाळ आहे ते शिकायला?
शिकवत आहे मला ह्यो, ह्यो शिकवायला मला ह्यो, बाकीचं काय नाही विषय.
ऐकलीस मी किती काम करतोय घरात?
अव्वा काय व?
मग मी भांडी घासत नाही, ह्यो काय सांगायला ह्यो?
मी धुणं पण धुतोय, ते आम्ही मी घरातले काम करतोय सगळं.
हा करतोय आम्ही. बघ
अगं माझ्या डोक्यात एक आले बघ. हा तुझा नवरा बी घरातली कामं करतोय, माझा नवरा बी घरातली कामं करतोय.
होय
यांना शिकवायला लागले
शिकवाले कोण मग? मला तरी काय तर करतो. माझ्या डोक्यात काय आलं, तुमच्या डोक्यात आले का तेच?
कोण
ते-
हा हा वय वय वय
हा हा दिनकरच का?
ह्यो दिनकर दिनकर बघा, दिनकर दिनकर वहिनी, ह्यो दिनकर सगळं शिकवायला, सगळं सांगायला नवऱ्याला
दिनकरच. हा वाटलंच
इकडे माझ्याकडे बघा,
धुणं धुणं नको म्हणून.
मला,
ह्यो
इथे
मी मी
असे
वाटलंच मला काय.
घ्या, इथे घ्या, इथे घ्या, त्यांचं डायलॉग करून दे. हा
ह्यो दिनकर सगळं शिकवायला, धुणं विणं सगळं ह्याला काय काय सांगालता मगाशी करू नकोस सगळं.
थांब जरा बोल नको त्यांचं करू.
ह्यो दिनकरच आहे बघा ह्यो.
बर बर.
वय वय आणि मला पण तो दिनकर म्हणालता त्यो ह्यो भांडी कशाला घासते काय बहीच्या जन्माला आलाय काय असं
हा
ह्यो आहे.
म्हण-
काय ग तुझा नवरा काय सांगायलाय ग माझ्या नवऱ्याला काय?
हा
तुमचा नवरा
हा? अरे सगळं माझ्यावर झालं की. हा
हो, तुम्ही मागवा बघते मी.
नीता काय ग हा?
इकडे की मॅडम.
अगं
तुझा नवरा माझ्या नवऱ्याला काय काय शिकवतो का? धुणं घासायला धुवायचं नाही, भांडी घासायचं नाही म्हणून आपण सगळं करतो राहिलं.
अगं माझा नवरा देव माणूस आहे.
हा
तुमच्या दोघींच्या नवऱ्यापेक्षा माझा काम भरपूर करतोय.
माझा माझा नवरा बी सगळं काम करतोय काय, घरातली सगळी काम करते, जेवण खाणं पिणं सगळं करते.
माझा नवरा शिकवण्यासारखा नाहीये.
आम्हाला ऐकत देत.
माझ्या नवऱ्याला शिकवायचं नाही का मग?
नाही शिकवायचं.
दुसऱ्याच्या नवऱ्याला शिकवायचं नाही. आता काय बायकोच्या पाठीशी मग उभा राहिला तुम्ही? या की
नाही नाही नाही,
आम्ही घरातली सगळी कामं
समोर इकडं. हा हा
माझा नवरा नाही नाही, माझा
करतोय, सगळी कामं करतोय.
आपली घरात काम करायचं आणि
नवरा सगळं करतो.
मी आता भांडी घासायला पण शिकणार आहे,
दुसऱ्यांच्या नवऱ्याला शिकवायचं, हे बरं कळतंय, हे बरं सुचतंय.
हा, माझा नवरा पण करतोय सगळं.
माहितीये काय? आणि किचन मधला
ए तुझा नवरा तुझा नवरा राहू
हा,
स्वयंपाक तर
दे,
माझा नवरा करतोय
तेवढा करतोय आम्ही
तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव ठेव.
सगळं.
करतोय.
काय
तुम्ही तुमच्या नवऱ्यांना
आणि धुणं
नाही तर आमचं काम
ठेवा,
पण धुवायला शिकलोय,
करायचं नाही.
तुम्ही तुमच्या नवऱ्यांना
आमच्या नवऱ्याला
माहितीये काय?
ठेवा
मी आता
शिकवायचं नाही, माझ्या नवऱ्याला
ताब्यात.
भांडी घासायला पण शिकलोय.
शिकवायचं नाही, पहिला सांगतो मी.
तुमच्या नवऱ्यांना ताब्यात ठेवा.
काय हा ताब्यात आणता, ताब्यात आणताय.
तुमच्या नवऱ्यांना
मी भांडी घासतोय आणि मला सांगायला का नाही अं, बायकांसारखं काम करतोय तू, काम करू नकोस, भांडी घासू नकोस, धुणं धुवू नकोस, असं सारखं म्हणालता त्यो.
भांडी घासायला, धुणं धुवायला ते चालतंय. आणि माझा नवरा माझ्या घरात काम केल्यावर ह्याला काय त्रास ग? तुझ्या नवऱ्याला काय त्रास? तुझ्या नवऱ्याला काय त्रास होतोय? हा माझा नवरा सोन्याच्या गुणाचा आहे.
माहिती का? यो यो म्हणालता का नाही आपल्याला?
हा यो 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 यो
होय, मला म्हणला भांडी घासू नकोस म्हणला,
काय सांगताय?
माहिती का ह्यो?
धुणं धुवू नकोस म्हणला.
बघ
हा धुणं भांडी घासू नको म्हणून.
आणि काय म्हणतोय काय बाईच्या मला आलायस काय म्हणतोय मला तुमचा
हा?
हा
नवरा, माहितीये का?
आणि आपण भांडी घासताय, धुणं धुताय की, आणि
आम्ही सगळं काम करतोय,
आणि काय म्हणतोय माहिती
दुसऱ्यांच्या नवऱ्याला शिकवतोय.
तुमचा नवरा करू नको म्हणून सांगालता मला.
का ह्यो? बायकोला कसं ताब्यात ठेवते बघ मी असं म्हणतोय.
हा ताब्यात
मग
तुम्ही थांबा, मी बोलते त्यांना सगळं.
ठेवताय होय?
बोल जोरात जोरात बोल.
हा जोरात
तुमची तुम्ही त्यांची मैत्री सोडून
तिकडे कुठं पळायला, इथे ये की
काय फरक पडत नाही,
टाका.
बाबा.
काय फरक पडत नाही.
नाही नाही
तू तिकडे जाऊन काय बोलायला, इथे ये पहिला. हो हो पुढं पुढं पुढं
तुम्ही तुम्ही तुमचा
बायकोच्या पाठीमागे हो हो चौक करायचं हा.
नाही नाही म्हणला यो म्हणला म्हणलाय तसं तुमचे.
लय लय सांगू तुला रे बाबा तू.
होय, आणि भांडी घासू नको म्हणालता, हे ती करतो म्हणालता.
हा मिशा तुला सांगणार बा, ताब्यात ठेवते बायकोला असं तसं मला सांगायला ह्यो.
माहिती आहे मला बायकोच आपण ऐकायचं.
कशी मज्जा
हा
चला हो बस.
बघितली, कशी मज्जा बघितली.
अहो ऐका माझं, ऐका, थांब ग. हा परत आमच्या नवऱ्याला शिकवायचं नाही. हा आणि काय हो, चला घरात.
आणि तुम्ही दोघं पण शिकायचं नाही.
ए आवाज खाली.
हा,
हा माझ्या नवऱ्याला जास्त बोलायचं नाही, माझा नवरा चुकलेला नाही.
मी भांडण लावून रिकामच.
आणि घरात भांडी पडले तर
बायका नाही आहे तुम्ही.
चल का बाबा, राहू दे, डोकं दुखायला माझं.
रात्रीची. चला चला घरात भांडी घासायची नाही ते कारभार करत
झुके का नाही चला.
चला तुम्ही बाय, चला.
बसताय.
काय झालं रे बाबा? भांडी घासून आलो मी.
मी बी सगळी कामं करून आलोय. बघितलंस, आपण कामं करताना जर एकमेकाला शेअर केलं तर किती मोठं दुष्परिणाम भोगायला लागतात.
हम्म होय बाबा, हे असं काय चाड्या लावत बसायचं नाही बाबा.
म्हणून इथनं पुढं आपण ग गुमान कामं करायची, एकमेकाच्या तोऱ्यात जायचं नाही.
हम्म
मी भारी, तू भारी, मी भारी.
बरं.
शेवटी आपण बायकांसमोर शून्यच आहे रे, शून्यच आहे. म्हणून म्हणतोय ग गुमान काम करा आणि रिकाम व्हा रे.
होय, हे असलं भानगडी सांगत बसायचं नाही बाबा. परत तूच मर्दा सुरुवात केलं
करा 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 काम करा.
अरे तूच म्हणलंस की नाही झुके का नाही झाला, झुके गेले, म्हणून मग आज चांगलं झुका लावलाच बाबा.
यो दिनकर मग झुके का नाहीच की मर्दा.
काय चाललंय तुमचं? हा
काय नाही काय नाही.
काय चाललंय तुमचं?